बांगलादेश हिंसाचाराचा वाद पोहोचला मुंबईत वर्दीधारी पोलिसांकडून हिंदूविरोधी वक्तव्य झाल्याचा आरोप भाजपा पदाधिकारी अक्षता तेंडुलकर यांच्याकडून तक्रार ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण अशक्य ओबीसी एल्गार मेळाव्यात छगन भुजबळ यांचं वक्तव्य मराठा आंदोलकांनी अडवली पवारांची गाडी आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची केली मागणी काँग्रेसच्या बैठकीत मराठ्यांची घोषणाबाजी आरक्षणाबाबत काँग्रेसनं भूमिका मांडण्याची केली मागणी विरोधकांकडून सतत खोटा प्रचार बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी मागा देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला अविनाश जाधव मुख्य आरोपी मनसे नेते अविनाश जाधवांवर गुन्हा दाखल मनसेच्या अन्य कार्यकर्त्यांवरही गुन्हा दाखल उद्धव ठाकरे यांना औरंगजेबाच्या वारसदारांचं कौतुक चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंना टोमना तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक संदीप देशपांडेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ठणकावलं शरद पवारांची भूमिका दुटप्पी मुद्दा आरक्षणाचा विखेंची पवारांवर टीका गृहमंत्र्यांच्या सुरक्षित त्रुटी अकोल्यात फडणवीसांच्या ताफ्यात सुरक्षा यंत्रणेची चूक सुरक्षा यंत्रणेतील मुख्य ताफा राहिला मागे